जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. त्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण उपस्थित आहोत.
काय सांगता ते की तिथे गेल्याशिवाय विकास होत नाही? तुमचा विकास हा बघा, आमचा आम्हाला कसं करायचं आम्हाला माहिती. गोष्ट खरी आहे की दुर्दैव आहे की ज्या पद्धतीने तो व्हिडिओ हा काय फार टाळ्या वाजवायची किंवा हसायची गोष्ट खरंच नाहीये. मला वेदना होत होते तुमचा व्हिडिओ बघून. काय समजतात हे का मग स्वतःला की यांच्या पैशाची आणि सत्याची मस्ती आमच्यावर दाखवता? आमचा माणूस गरीब आहे म्हणून तुम्ही कसेही वागाल त्याच्याशी. जर तुम्ही गरीब माणसाचा असा अपमान केला ना तर गरीब माणसाची ताकद ह्यांना माहिती नाही. सगळं पैशाने विकत घेता येत नाही. हे दुर्दैव आहे की 40 मिनिटानंतर जेव्हा तुम्ही प्रश्न कुणाचे मांडत होता, ते जनतेचे प्रश्न मांडत होता. जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी जर धक्के खायला लागत असतील ना तर पुढच्या वेळेस मला मीटिंगला बोलवा, आपण दोघं धक्के खाऊ, पण या मायबाप जनतेला न्याय मिळवून देऊ. पुढच्या वेळेस तसं होणारच नाही. आता ध्यानात आलं, उशिरा का होईना ध्यानात आलं. पुढच्या वेळेस व्यासपीठावर तुम्हीच बसलेले असाल सर्व. पण माझी अट आहे तुम्हाला, देवदत्त भाऊ, सुरेश भाऊ, माझी एक अट आहे तुम्हाला. मतं हे लोक देतीलच तुम्हाला, पण आपल्याला या मतदारसंघाचं कल्चर बदलायचं. आपण संस्कारी लोक आहोत, आपण रामकृष्ण हरीवाले लोक आहोत. अहो इलेक्शन येतील जातील, पण नाती ही जपलीच पाहिजेत आपण, आणि नात्यांचा मान सन्मान केला पाहिजे. माझी अपेक्षा आणि माझी इच्छा आणि विनम्र विनंती तुम्हाला दोघांना आहे. निवडून तर तुम्ही येणारच आहात, पण निवडून आल्यानंतर आज नंतर या मतदारसंघातला कुठलाही माणूस, कुठलीही महिला तुमच्या गाडीच्या मागे फिरणार नाही, तुम्ही त्यांच्या गाडी मागे फिरायला शब्द माझा. मंत्री होऊन गेले म्हणून का आम्ही आयुष्यभर तुमच्या मागे फिरत राहायचं का? आमच्यामुळे तुम्ही मंत्री झाला. मगाशी कोणीतरी मला आधीच्या सभेत म्हणलं तुम्ही केलं, म्हणलं मी नाही केलं बाई, हे पवार साहेबांनी केलं. त्याच्यामुळे मी काय त्या भानगडीत पडत नाही. कोणी काय केलं त्यांचं कर्तृत्व होतं म्हणून केलं. मी आज विरोधात आहे म्हणून त्यांच्या विरोधात बोलणार नाही. अहो फार उपकार त्यांच्या वडिलांचे माझ्यावर आहेत.
आणि माझ्या आईला वाईट वाटेल जर मी चुकीचं भाषण केलं तर. जगात कुणालाही दुखू शकते पण आई वडिलांना नाही दुखू शकत. त्यामुळे खरंच मनाला अस्वस्थता होते की काय असं झालं असेल, काय सगळे गेले, का पक्ष गेला, का चिन्ह गेलं, मग म्हणे पाण्यासाठी गेलं. ठीक आहे बाबा, गेला असेल पाण्यासाठी, पण मग ते एक बोलतात आणि अजित पवार एक बोलतात, मग बोगदा होणार का नाही होणार? इसको तुम्ही जवाब देना पडेगा. इथे आता तुम्ही म्हणला की खोलीकरणासाठी तुम्हाला निधी पाहिजे सरकारकडून. अहो तुमच्याकडे 35 वर्ष मंत्रीपद आहे, तेव्हा का नाही केलं तुम्ही? आहे की ना प्रश्न आहे. 35 वर्ष देवदत्त निकम तुमको जवाब देना पडेगा. आता नाही, 5 वर्षांनी. आता सोडते तुम्हाला, मी काय विचारत नाही, पण 5 वर्षांनी खोलीकरण झालेलं, पाणी वाढलेलं, ते तुम्ही आम्हाला खासदार आमदार म्हणून सांगावं लागेल तुम्हाला. आम्हाला जवाब हर चीज का देना पडेगा. कारण का इतके वर्ष कसं चाललं होतं, प्रेमाने विश्वासाने पवारसाहेब यायचे, तुम्ही सुख दुःख विसरून द्यायचा. आता पक्षामध्ये अकाउंटेबिलिटी वाढणार आहे, ही मक्तेदारी बंद झाली, बस झाली सगळ्यांची. परफॉर्मन्स ड्रिव्हनच काम होईल. आणि कधीतरी दुसऱ्याला जागा द्यावं, किती वर्ष जागा अडवून ठेवणार सगळ्यांना. बरोबर आहे, मी पण सोडणार आहे, रेकॉर्ड करून ठेवा रे, कारण का कधीतरी ती वेळ माझ्यावर येईलच ना. रेकॉर्ड करतोय, अरे वा, कधीतरी ती माझ्यावर येईलच. एखाद दुसरं इलेक्शन, मी तुम्हाला सांगते, मी जेव्हा एका विशिष्ट वयापर्यंत जाईन तेव्हा मी राज्यसभा किंवा दुसरं नक्की करेन. लोकसभा अजून कदाचित एखाद दुसरं जर पक्षांनी तिकीट दिलं आणि बारामतीचे साथ दिली तर एखाद दुसरं इलेक्शन लढेल. एकदा 65 वगैरे झालं की आपल्यासारख्या लोकांनी राज्यसभा असेल, MLC असेल, दुसरं काहीतरी पद घ्यावी आणि नवीन पिढीला संधी द्यावी. आदरणीय पवार साहेबांनी तसंच केलं. 50 वर्षाचे झाले तेव्हा या देशाच्या लोकसभेचे विरोधी होते पवार साहेब 50व्या वर्षी. ते बदल कधीतरी घडला पाहिजे. आणि आता तर आपली अन्यायाच्या विरोधात लढाई, माझी इथे स्थानिक कुणाशी लढाई नाही, माझे त्यांचे जुने संबंध आहेत जे मी ठेवलेले आहेत. आता त्यांनी ठेवायचे का नाही याच्यावर मी काय करू शकत नाही, मी ठेवणार. देवदत्त भाऊ तुम्हाला आवडलं नाही तरी चालेल, पण शेवटी संस्कारात नाती जोडायला ताकद लागते हो, नातं तोडायला ताकद लागत नाही. त्यामुळे ते ऋणानुबंध ठेवायचे, पण त्याचा आणि आपल्या राजकारणाचा संबंध नाही. राजकारण एका दिशेने चाललेलं आहे, नाती दुसरीकडे. आणि नात्यांबद्दल तर मला विचारा, या लाडक्या बहिणी बसल्यात ना, या राज्यातली सगळी लाडकी बहीण मी.
त्याला तर सोडत नाही. आणि कधीतरी महिलांना ते 1500 रुपयाचं थोडंसं क्रेडिट अमोल दादा मला द्या. आम्हाला असं भरभरून मतं तुम्ही दिली ना की त्यांना आमचं इलेक्शन चढल्यावर बहिणीच आठवली. आणि एवढं करून काय किंमत लावली तर 1500 रुपये लावली. आणि मग माझ्यावर टीका करतात, अहो तुम्हाला 1500 रुपये कमी वाटतात कारण का तुम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आला. अहो त्यांना माहिती नाही तेलाचा डब्याचा भाव काय. अरे एवढा दिलदार भाऊ होतास तर मग 1500 रुपये काय 5000 रुपये का नाही दिले तू? स्वतःच्या खिशातून थोडी देणार होते. द्यायचे असतील तर दिलदारपणे द्या. आपलं सरकार आल्यावर देवदत्त भाऊ आणखीन माझी एक अट आहे, तुम्हाला मला शब्द द्यावा लागेल की आपलं सरकार आल्यानंतर इथली प्रत्येक जी महिला आहे तिचं व्यवस्थित रजिस्ट्रेशन करून उद्धवजींनी जरी जसा शब्द दिलाय, उद्धवजींनी शब्द आम्हाला महिलांना दिलाय की एक तर प्रत्येकीच्या अकाउंटला 1, 2 आणि 3, त्यांना बरोबर 3, तुमचं बटन पण 3, 3000 पण 3. एवढं माझ्या पांडुरंगाची इच्छा, बाकी कोणाचा संबंध नाही. 3000 रुपये अकाउंटवर व्यवस्थित आलेच पाहिजेत, ही माझी एक विनंती. आणि दुसरी एक विनंती की जो शब्द उद्धवजींनी दिला की इथे बसलेल्या प्रत्येक महिला जी महागाईनी त्रस्त झाली आहे तिचा ज्या तेल तूप जे काय आपलं मीठ साखर लागतात ज्यांना गोष्टी, त्याचा 5 वर्ष भाव वाढणार नाही, हा शब्द जो उद्धवजींनी दिलाय तो पाळला पाहिजे. फार महागाईनी थकले तो लोक, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार. अरे कंटाळा आला यांच्या भ्रष्टाचाराला, संपायचा पोटच भरत नाही. काय लागतं शेवटी पैसे पैसे काय करणार आहे मला सांगा. हो तुम्ही कसली कोशिंबीर खाता सुरेश भाऊ? काकडीची ना? कशाची खाता? काकडीचीच खाता ना? आजोबा तुम्ही कसली खाता हो कोशिंबीर? काकडीचीच ना? ओ ताई तुम्ही कसली खाता? आता दुसरे ते काय मोठे लोक काय हिऱ्याची कोशिंबीर खातात. शेवटी आयुष्यात काय लागतो? रामकृष्ण हरी, खाली हात आते और खाली हात जाएंगे, कुठलं गटुडं घेऊन जाणार? आणि त्या MIDCचं एक सांगते, ती पण माझी एक अट आहे की तुम्ही निवडून येणारच आहात, त्याची मला काही चिंता नाही, पण 5 वर्ष त्या MIDC मध्ये कुणाचीही दादागिरी चालणार नाही. तिथे प्रत्येकाचा मान सन्मान होईल. ह्याचा कॉन्ट्रॅक्ट त्याचा कॉन्ट्रॅक्ट, 2 कोटीची गाडी 5 कोटीची गाडी, ते रीलवर सगळं दिसतंय, कोण कोणाला धमक्या देत आहे. मी सांगते हा ना, कंपनीला कुठल्या कार्यकर्त्यांनी धमकी द्यायची, आपण जायचं सन्मानाने, स्थानिक लोकांना नोकऱ्या मिळतील याच्यासाठी प्रयत्न करायचे. या MIDC Pawar साहेबांनी कुणासाठी आणल्या? स्थानिक लोकांसाठी आणल्या. तर आपण स्थानिक लोकांच्या मान सन्मानासाठी हे सगळं करूया. ठरलं मग आता पाण्याचा प्रश्न खोलीकरण करायचं, त्यानंतर MIDC व्यवस्थित मार्गी लावायची, 3000 रुपये त्यांच्या अकाउंटला द्यायची, भाव वाढू द्यायचा नाही बघा, बाकी काय कर बाबा, भाव नको वाढू.
करण्याबरोबरच त्याच्यात पाणी आलं पाहिजे कुठून तरी.
हा,
मध्ये पाणी.
ते आता असं माझं म्हणणं आहे, हे बघा, पाणी हा खूप गंभीर विषय, त्याचं राजकारण कोणीच करू नये. माझं म्हणणं आहे की सगळे, आता तुम्ही आमदार आहात, सगळे या भागातले किंवा तुमचं पाणी जिथे जे मागताय सगळे आमदार एकत्र आहे. आपण काय तालुक्याचे नाही, आपण राज्याचे लोक आहोत. आपण सगळे एकत्र बसूया आणि एकत्र बसून सोलापूर.